श्री महावीर स्वामी जन्म कल्याणक निमित्ताने ठाण्यात भव्य शोभायात्रा. ठाण्यात श्री ऋषभदेवजी महाराज जैन धर्म टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाणे आणि श्री राजस्थान श्वेतांबर मूर्ती पूजक जैन संघ यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील सर्व जैन संघटनांनी एकत्रित श्री थाना जैन महासंघ स्थापन करून श्री महावीर स्वामी जन्म कल्याणक निमित्ताने ठाणे शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेचे उद्घाटन करण्यासाठी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी महापौर नरेश म्हस्के, भाजपा प्रदेश प्रतिनिधी संदीप लेले, भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, समाजसेवक महेंद्र जैन, जैन मुनी परमपूज्य विश्वनाथ विजय महाराज, परमपूज्य एस विजय महाराज, परमपूज्य मनीष मुकुंद कुमारजी, परमपूज्य निरंजन मुनी महाराज तसेच रिषभ देवजी महाराज जैन धर्म टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाण्याचे अध्यक्ष उत्तम सोलंकी, मॅनेजिंग ट्रस्टी उदयकुमार परमार, उप मॅनेजिंग ट्रस्टी सुकनराज परमार, सेक्रेटरी अशोक कुमार गुंगालिया, उपसेक्रेटरी गुणवंत शाळेचा कोषाध्यक्ष कुमार अशोक कुमार पारेख, उपकोषाध्यक्ष प्रवीण कुमार राठोड, ट्रस्टी महिपाल मंडेचा, रमेश कुमार ढेलेरिया बोरा, महावीर चन्नी पुनमिया, संपत राज कंकू चोपडा, सुरेश कुमार छाजेड आणि इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. शोभायात्रेत सामील होण्यासाठी खासदार राजन विचारे, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक आदी मान्यवर उपस्थित होते. विविध वाद्य पथके चांदीच्या रथामध्ये भगवान श्री महावीर स्वामी स्वतः विराजमान होऊन सामील झाले होते. जैन धर्माचे महावीर स्वामी यांच्या रथासोबत जैन धर्माचे अनेक साधू संत उपस्थित होते. अहिंसा परमो धर्म, जगा आणि जगू द्या, मानवता हा सर्वात मोठा धर्म आदी संदेश देण्यात आले. या शोभायात्रेमध्ये vintage car, bike rally, cycle rally आणि सजावट करून तयार करण्यात आलेले ट्रक सुद्धा सहभागी झाले होते. त्या प्रसंगी श्री थाना अचल गच्छ जैन संघ, चंद्रप्रभू जैन मंदिर, श्री थाना कवी ओ देरावासी जैन संघ, श्री ऋषभ अजित जिनालय, श्री वर्धमान स्थानकवासी जैन संघ तळापाळी थाना, श्रीबाग विशा ओसवाल श्वेतांबर मूर्ती पूजक तपागच जैन संघ थाना, श्री दिगंबर जैन संघ ठाणा, श्री टेंभीनाका अचलगच्छ जैन संघ थाना, श्री अजरामर स्थानकवासी छत्तीस कोटी जैन संघ थाना, श्री हा हलारी विसा ओसवाल श्वेतांबर मूर्ती पूजन संघ ठाणा, श्री जैन श्वेतांबर तेरापंथ समाज ठाणा, श्री आठ कोटी नानी पक्ष स्थानकवासी जैन संघ ठाणा, श्री संखेश्वर तीर्थधाम कासारवडवली ठाणे, श्री वसंतविहार जैन संस्थान ठाणा, श्री लोढा अमरा जैन सकल संघ कोलशेत रोड ठाणे, श्री धर्मजीत वर्तकनगर जैन संघ महावीर धामरा ठाणा, श्री जैन परिवार कासारवडवली आदी संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शोभायात्रा विसर्जित झाल्यानंतर शिवाजी मैदान येथे समस्त भाविकांसाठी महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते.
महाप्रसाद आपण शिवाजी मैदानात ठेवलेला आहे. आणि महावीर स्वामी भगवानांनी नेहमी हेच निरोप दिलाय, जिओ और जीने दो, अहिंसा परमो धर्म, गो हत्या का विरोध करो और सभी मिलजुल कर रहो. सगळेजण मिळून राहावं. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर सगळे आपण महाराष्ट्र बांधव आणि सगळ्यांना जेवढे समाज इकडे राहतात सगळ्यांना आमच्यातर्फे आमंत्रण आहे. सगळ्यांनी या महावीर महावीर जन्म कल्याणीच्या रथमध्ये सगळ्यांनी आमच्या बरोबर जुळावं. गेल्या वर्षी मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला ग्रीन सिग्नल दिलेला आणि इकडनं आपली भव्य रथ रथयात्रा सुरू झालेली. आज पण त्यांनी म्हटलंय मी रात्री उशिरा आलोय पण मी येईन, नक्की येईन आणि महावीर स्वामींचा रथयात्रेमध्ये मी तर सगळे नेते मंडळी व आपले नगरसेवक जेवढे आहेत ते सगळे हजर राहणार. आणि सगळ्यात मोठं आज आमच्याबरोबर दिघे साहेब पण आहेत, धर्मवीर आनंद दिघे साहेब, ज्यांचा कायम आशीर्वाद राहिला या देवळावरती, या समाजावरती आणि पूर्ण महाराष्ट्रात त्यांचा आशीर्वाद राहिला. आज त्यांना पण आम्ही याच्यामध्ये आम्ही त्यांचा फोटो घेऊन आम्ही बग्गीमध्ये आम्ही ठेवलेला आहे आणि दिघे साहेबांना मानाचा मुजरा दिलेला आहे.
आपण बघतोय की जेव्हापासून सन्माननीय शिंदे साहेबांच्या, माननीय फडणवीस साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार काम करतंय, त्यावेळेसपासून सगळे सण सूद आपण अतिशय आनंदात आणि अतिशय जोमात साजरी करतोय. आज ठाण्यामध्ये महावीर जयंती निमित्त सगळेच जैन बांधव आणि ठाणेकर या इकडे महावीर जयंती साजरी करतायत. ठाण्यामध्ये शहर भाग असेल, घोडबंदर भाग असेल, या इकडे मोठ्या उत्साहात ही महावीर जयंती साजरी होते. आज टेंभीनाका इकडे जैन मंदिर जे आहे तिकडनं फार मोठी भव्य अशी रॅलीचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमाने सर्वच ठाणेकरांना महावीर जयंतीच्या शुभेच्छा देतो.
ठाणे शहरात जैन बांधवांच्या माध्यमातून महावीर जयंतीचा उत्सव हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गेले अनेक वर्ष साजरा होतोय. या महावीर जयंतीला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जैन बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहे. आणि गेली अनेक वर्ष जैन समाज हा समाजामध्ये जागृतीकरण करणं, समाजामध्ये देशाबद्दल चांगला संदेश देणं, महावीरांचा जो संदेश आहे तो समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम जैन समाजातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी करत असतात. आणि त्यामुळे महावीर जयंतीला या ठिकाणी आम्हाला निमंत्रण दिलं त्याबद्दल सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी उदय परमार असतील, सर्व पदाधिकारी असतील, त्यांचा मनापासून या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आणि महावीर जयंतीच्या सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो.
प्रथम आमच्या ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व जैन धर्मांना महावीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा समाज पूर्णतः गेल्या अनेक वर्षापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या अतिशय जवळचा समाज म्हणून ओळखला जातो. मला आठवत आहे की आमचे हे जे सहकारी आहेत ते जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षापूर्वीचे सहकारी माझे आहेत, रवींद्र फाटक यांचे आहेत. म्हणजे आम्हाला ह्या महावीर जयंतीच्या निमित्ताने जेव्हा आम्ही ह्या कार्यक्रमाच्या एकत्र येतो तेव्हा आम्हाला आमचे जुने दिवस आठवतात आणि त्या काळी धर्मवीर आनंद दिघे साहेब आम्हाला सगळ्यांना घेऊन एकत्रितपणे व्यापारी कसा असावा तर ह्या समाजासारखा असावा असं ते आम्हाला सांगायचे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही दोघेही आमच्या व्यापारी क्षेत्रामध्ये ह्या सगळ्यांच्या सानिध्यात राहून राहून आम्ही यश संपादन केलंय. त्यामुळे जसं श्रेय आमच्या मेहनतीला तसंच या सगळ्या समाजातील व्यापारी बंधूंना असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि पारंपरिक कुठल्याही वेशभूषा वगैरे करून तुम्ही बघा किती जवळ आठ ते दहा हजार लोकांची मिरवणूक आज सकाळी साडेआठ नऊ वाजल्यापासून निघालेली आहे. आता जैन मंदिरामध्ये ही मिरवणूक पोहोचेल. आणि प्रामुख्यानं मी आनंद ह्या गोष्टीचा आहे की सर्व जैन धर्मियांमधील सगळ्या लोकांना एकत्र घेऊन चालण्याचं काम आमचे उदय परमार आहेत, आमचे टिपटॉप प्लाझाचे मालक आहेत, त्याचबरोबर अशोक पारेख आहेत, सगळी लोक ही पियुष आहेत, ही सगळी लोक एकत्रितपणे सगळ्यांना घेऊन समाजामध्ये अतिशय चांगलं काम करतायत. मी माझ्या वतीनं खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत सगळ्यांचे, कुठलेही राजकीय संबंध नाही, व्यापारी संबंध जरूर आहेत परंतु कौटुंबिक संबंध आहे. आणि हा कुटुंबाच्या घटकांप्रमाणेच आम्हाला दिघे साहेबांनी सांगितलं की सगळ्यांचं सगळ्यांवर लक्ष ठेवायचं आणि प्रत्येक कुठल्याही जडणघडणीमध्ये ठाण्याच्या विकासामध्ये योगदान जर कुणाचं सगळ्यात जास्त असेल तर ते ह्या समाजाचं आहे असं मला आवर्जून या ठिकाणी सांग सांगावंसं वाटतं. मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं तर विशेष प्रेम आमच्या ह्या सगळ्या जैन धर्मियांवर आहे आणि त्यांचे कुठलेही उपक्रम असू द्या ते स्वतः जातीने हजर राहतात. त्यामुळे मी सगळ्यांना महावीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय जिनेंद्र.
सर्वप्रथम मी महा महावीर जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. जैन समाजाच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये एवढी मोठी मिरवणूक आज सकाळी ज्या लोकांनी काढली आहे त्याच्या माध्यमातून आम्ही सर्वच प्रताप शेठ असतील, उदय परमा असेल, टिपटॉपचे मालक असेल, पियुष असेल, पारेख साहेब असतील, सर्व जैन समाजाचे लोक आम्ही एकत्र माध्यमातून हे ते लोक काम करत असतो. ठाणे शहरामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जैन समाज काम करत असताना आम्ही पण त्यांच्या सोबत आहे. जसं आता प्रताप शेठ बोलले की आपण पण व्यापारी असल्यानंतर कोण जैन समाजाचा व्यापारी माध्यमातून आम्ही पण दोघे व्यापारी झालेलो आहे. याच्या माध्यमातून आम्ही सर्व लोक एकत्र मिळून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक या ठाणे शहरामध्ये काम करतोय. या माध्यमातून हा मोठा उत्सव जैन समाजाने केला आहे, त्याच्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जितेंद्र.